हा.
तर नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत अशा एका किल्ल्यावरती, जसा हा किल्ला म्हणजे एकदम असा अपरिचित आहे आणि अशा अपरिचित किल्ल्याला भेट देण्यासाठी आज आपण खास पुण्यावरतून धारूर या ठिकाणी आलेलो आहोत. तर धारूर ह्या गावाचं नाव ह्या किल्ल्यावरतूनच पडलेलं असावं, कारण किल्ले धारूर असं ह्या किल्ल्याला म्हटलं जातं. तर माझ्या पाठीमागं जो बघताय हा आहे किल्ले धारूर किल्ला. तर आज आपण याची सफर करणार आहोत. तर चला तर मग, बघू शकताय हा आहे किल्ल्यात जाण्यासाठीचा महादरवाजा. तर महादरवाजा आपल्याला एक किल्ला पाहायला भेटतो इथं, जो की उर्दू लँग्वेजमध्ये असावा बहुतेक.
Let's go.
त्याच्यावरती काय लिहिलंय हे माहित नाहीये, पण जर आपल्याला समजलं तर नक्कीच तुम्हाला आपण सांगूया. तत्पूर्वी आपण हा आतमध्ये एक एंट्रन्स करायचा मेन पॉइंट आहे, जो की दोन्ही बाजूने भक्कम असे बुरुज आहे तिथं आणि ह्या बुरुजाच्या मधूनच आपल्याला आतमध्ये एंट्री करायची. तर चला तर मग, तर असे ह्या दोन बुरुजाच्या मधून आपल्याला इथे पण गाळमुखी पद्धतीचा आपल्याला दरवाजा पाहायला भेटतो धारूर किल्ल्याचा, जो की गाळीने जसं वळून घेतल्यानंतर जसा आकार होतो तसाच ह्या किल्ल्याच्या दरवाजाचा पण म्हणजे आकार आहे. थोडक्यात आतमध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला वरती जंग्या ह्या पाहायला भेटत असतील, ज्या की शत्रूने हल्ला केल्यानंतर ह्याच्यावरतूनच गरम तेल वगैरे इथून टाकलं जायचं. ह्या साईडला बी बघू शकता, मोठमोठ्या अशा जंग्या पाहायला भेटतात आपल्याला. शत्रूचा मारा झाला तर ह्याच्या मार्गे गरम तेल, पाणी गरम वगैरे टाकलं जायचं. तर हे किल्ल्याच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने किती चांगली सोय इथे केलेली होती आपल्याला दिसतं. पुढे आल्यानंतरच आपल्याला भारत सरकारने काही त्याचं पालन आपल्याला करायचंय. आणि हा आहे तो मेन दरवाजा आहे. खूप छान असा दरवाजा आहे. हे जे लाकडाचा आताच बसवलेला दरवाजा आहे हा, त्याचं जे पुनर्वसनाचं काम आहे आताच केलेलं असावं. त्याच्यावरती जे नोकदार जे खिळे आहेत लोखंडाचे पाहू शकता, हे खास करून किल्ल्याचं संरक्षण करण्यासाठी, शत्रूने जर हल्ला केला तर त्यापासून संरक्षण करण्यासाठी या खिळ्याचा दरवाजावर वापर केलेला जायचा. तर दरवाजाच्या आतमध्ये येण्यासाठी ही असं छोटासा हा दरवाजा बसवलेला आहे, ज्याच्या मार्गे आपल्याला आतमध्ये यायचं आहे. आणि ह्या दरवाजाच्या वरती जे त्या काळातलं जो दगडाचा तो कोंडका बघताय, त्याच्यामध्ये ह्या दरवाजाचं टोक टाकलं जायचं दोन्ही साईडला, तो अजूनही तो जुन्या काळातला तो कोंडका अजूनही सुद्धा आहे दगडाचा. आणि आल्यानंतर आपल्याला इथे जसं महाराजांच्या किल्ल्यावर देवड्या असायच्या तसंच आतमध्ये आल्यानंतर दोन्ही साईडला असं मोठे देवडी म्हणता येणार नाही, कारण हा देवडीचा हा स्पेस छोटा असतो आणि त्या मानाने हा स्पेस खूप मोठा आहे. तर ह्याच्यावरचं जे डिझाईन तुम्ही पाहिलं तर हे हाफ डायमंड पद्धतीचे, जे की विजापूरमध्ये असलेला गोवळकोंडा आणि तिथेच असलेला जो गोल घुमट आहे याच्यामध्ये अशा प्रकारचं डिझाईन हाफ डायमंडचं तिथे आपल्याला बघायला भेटतं. त्याच पद्धतीचं डिझाईन हे इथं आपल्याला बघायला भेटतं. तुम्ही पाहू शकता तिन्ही ठिकाणी हाफ डायमंड पद्धतीने इथे कोरीव काम असं केलेलं आहे. आणि त्याच्याच डाव्या बाजूला आपल्याला बघायला भेटतो तो एक गुप्त रस्ता. त्याच्या आतमध्ये त्या काळातले सैनिक असं वाटतं की राहत असावेत, जो की आतमध्ये एक दोन रूम आहेत, पण आतमध्ये आपण जाऊ शकत नाही कारण खूप कचरा आणि हे असल्यामुळे आपण आतमध्ये जायचं टाळतोय. किल्ल्याच्या आतमध्ये आल्यानंतरच आपल्याला एक खबरदारी घ्यायची आहे, ती म्हणजे की इथं महाराष्ट्र शासनाने जे सूचना दिलेल्या आहेत त्याचं पालन आपल्याला करायचं आहे आणि त्याचं पालन करतानाच आपल्याला संपूर्ण गड हा बघायचा आहे. तर नक्कीच आल्यानंतर ह्या सूचनेचं पालन तुम्हीही करा. महादरवाजामधून आतमध्ये आल्यानंतरच आपल्याला लागतो तो हा भला मोठा बुरुज आणि ह्या बुरुज बुरुजाच्या शेजारीच हा एक भला मोठा बुरुज इकडच्या साईडला, आणि आतमध्ये आल्यानंतरच जो डाव्या साईडला तो दुसरा प्रवेशद्वार आहे जिथून आपल्याला आतमध्ये किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करायचा आहे. तत्पूर्वी उजव्या बाजूला काही वास्तू आहे त्याच्या, त्या आपल्याला बघायच्या आहेत. तर चला तिकडच्या साईडला जाऊ. तिथं मोठ्या प्रमाणामध्ये किल्ल्याची म्हणजे पुनर्वसन करायचं ते काम होत नाहीये आणि त्याच्यातच आपल्याला इथं बघायला भेटतंय की इथलं जो तटबंदी आहे ती पूर्णपणे ढासळलेली आहे आणि हा जे जमीनदोस्त तिथले दगड झालेले आहेत. तर इथल्या महाराष्ट्र शासनाने ह्याच्याबद्दल थोडंसं जास्त कार्य केअर करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. चला, तसं थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला अशी वास्तू पाहायला भेटते, ज्याच्यामध्ये मला वाटतं की पहारेकऱ्यांसाठी ह्या सोय केलेली असावी इथे. तुम्ही थोडंसं आत गेल्यानंतर तुम्हाला अशा छोट्या छोट्या रूम्स ह्या पाहायला भेटतील.
अं, जिथे अशा प्रकारची थोडंसं दगडांचं वगैरे डिझाईन दिसतं इथं. अं, तर आपण जास्त आतमध्ये जायला नको, कारण थोडंसं रिस्की असल्यामुळे आपण बाहेरच जाऊयात. तर किल्ल्याची जी अ, दुसरी तटबंदी आहे त्याच्यावरती आपल्याला आता जायचं आहे. तिथून आपल्याला जो मेन दरवाजा आहे त्याच्यातलं पण जे गायमुख दरवाजा आहे त्याचं पण वरतून आपण दृश्य कॅप्चर करणार आहोत. तर चला. जर जो किल्ल्याचा मेन दरवाजा आहे त्याच्यावरती सध्या आपण आहोत आणि हा पाहू शकता गायमुख दरवाजा. अं, इकडच्या साईडून आपण आतमध्ये आलेलो आहोत. आणि आपण जर वरतून रूप पाहिला तुम्ही तर इथल्या ज्या खालतून आपण सांगितलं होतं ह्या ज्या जंगी आहेत तिथून गरम तेल वगैरे टाकलं जायचं त्या काळामध्ये. त्याच्या साईडून असं दरवाजाचं सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला भेटते. तर आपण अं, किल्ल्याची दुसरी तटबंदी आहे तिथं आपण आता आहोत आणि ही समोर पाहताय ती किल्ल्याची पहिली तटबंदी. ही तटबंदी पार करून आल्यानंतरच आपल्याला ही आतमधली दुसरी तटबंदी लागते. आणि तुम्ही पाहायला गेलं तर हा जो समोरचा परिसर दिसतोय इथं आधी खंदक होता आणि इथं मोठ्या प्रमाणात पाणी वगैरे असायचं आणि त्याच्यात जलचर प्राणी सोडले जायचे, मगर वगैरे, ज्याचे करून की शत्रू आतमध्ये न येण्यासाठी त्याच्यासाठी हे उपाययोजना त्या काळात केलेली असावी. असंच आपण सरळ गेल्यानंतर आपल्याला पुढे एक बुरुज पाहायला भेटतो आणि बुरुजाच्या पलीकडे एक बुरुज आहे अजून एक, आणि तिथं छान असं शरबत आणि हत्तीचं चित्र वरती बुरुजावरती कोरलेलं आहे, ते आपण पाहूयात. चला तर च्या बुरुजावर तुम्हाला पाहायला भेटत असेल ते हत्तीचं आणि दोन शरबाचं असं छानसं बुरुजावर कोरलेले आकृती म्हणता येईल याला. आणि त्याच्यावरतीच एक शिलालेख आहे, तुम्हाला दिसतो की माहित नाही, या झाडाच्या पुढं जे दिसतंय झाड त्याच्या पलीकडे, आणि अशा प्रकारे इथे कोरलेलं हे किल्ल्याचा महादरवाजा. तिथून आपण आतमध्ये आलो. आतमध्ये आल्यानंतरच डाव्या साईडला आपल्याला लागतो तो पाठीमागचा दुसरा दरवाजा, जिथून आपल्याला आतमधल्या किल्ल्यामध्ये सगळ्या वस्तू पाहिल्या. तत्पूर्वी आपल्याला किल्ल्यामध्ये जाण्यासाठी जो हा दुसरा दरवाजा आहे त्याची सुंदर अशी रचना आपल्याला पाहायला भेटते, जी की दोन्ही बाजून असे छानसं असं कलाकुसर आहे. दोन्ही साईडला कमळाच्या फुलाचं डिझाईन असं खूप छानसं कोरलेलं आहे आणि इथे काहीतरी उर्दू लँग्वेज मध्ये कोरलेलं असावं असं दिसतंय. त्याच्या आतमध्ये आल्यानंतर दोन्ही साईडला एक साईडला छोटी देवडी तर दुसऱ्या साईडला थोडीशी सारखं वाटते.
तर ह्याच वास्तूच्या वरती आपल्याला हे जे दगडाचे बाहेर काढलेलं आपल्याला दिसत असेल, तर त्या काळामध्ये इथं मला वाटतं की छत असावं, कारण हे दगड जे काही दगड हे कोसळलेले आहेत, काही दगड हे शाबूत आहेत अजून इथले. तर इथं त्या काळामध्ये छत असावं एक अंदाज आपण ह्याच्यावरनं बांधू शकतो. तर असंच किल्ल्याच्या आतमध्ये आपल्याला जाण्यासाठी हा मार्ग आहे. तर आतमध्ये या साईडला पण एक वास्तू आहे, सेम आपण आता पाहिली त्याच्यासारखी कोरीव काम वास्तू पाहायला भेटते. तर धान्य कोठार वगैरे असू शकतं असं मला एक अंदाज आपण बांधू शकतो याच्यावरून. तर गडावरती आल्यानंतर आपल्याला पाण्याची सोय ही बघायला भेटते. प्रामुख्याने इथं खारी दिंडी आणि गोड दिंडी अशा दोन प्रकारचे तलाव आहेत. तर त्याच्यातलाच एक तलाव हा खारी दिंडी, तुम्ही पाहू शकता किती अजून हा उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी आपल्याला इथं खारी दिंडीमध्ये पाहायला भेटतं. आणि खारी दिंडी आपण पाहिल्यानंतर इथं आपल्याला एक छोटंसं पाण्याचं टाकं पाहायला भेटतं खालती. तर हे पाहू शकता इथं पाण्याचं टाकं. तर असं पाण्याचं टाकं इथं एक पाहायला भेटतं, जिथं खाली जाण्यासाठी रस्ता सुद्धा आहे. आता सध्या इथे गढूळ पाणी आहे पूर्णपणे, त्याच्यामध्ये पिण्यात वगैरे हे चांगलं नाहीये. पाहू शकता हा खरा चोर दरवाजा आहे, जो की वरची तटबंदी आहे त्याच्या खालतून जातो. पाहू शकता तुम्ही, हा आहे म्हणजे ही जी खारी दिंडी आहे त्याचं पाणी समोर पाहू शकता आणि ही किल्ल्याची तटबंदी आणि हा बाहेरचा बुरुज आहे जो की जास्त दिसत नसावा लोकांना, पण हे असा इथला चोर दरवाजा तुम्ही पाहू शकता. तर ह्याच्या अगोदरच तुम्हाला आपण सांगितलं होतं की खारी दिंडी आणि गोड दिंडी असे दोन तलाव इथे ह्या धारूर किल्ल्यावरती आहे. त्याच्यामधला आपण खारी दिंडीचा तलाव पाहिला, जो गोडी दिंडीचा तलाव आहे तो त्याची ही तटबंदी पाहू शकता, तोही आपल्याला बघायचा आहे. मग त्याच्या आधी जो किल्ल्याचा परिसर आहे याच्या बाजूचा तो तुम्ही पाहू शकता. ह्या किल्ल्याला तिन्ही बाजूने खंदकाचं संरक्षण होतं आणि एक जी बाजू होती ती खोलदरीची बाजू, ती म्हणजे हीच हीच एक बाजू होती. बाकी तिन्ही ठिकाणी हे पाण्याचे खंदक होते आणि त्याच्यात जलचर पाणी हे टाकले जायचे. तर ही तटबंदी पाहू शकता ह्याच्या कडाने, हा असाच किल्ला होता पूर्ण. आणि चला तर मग आता गोडी दिंडीचं पाण्याचं तलाव आपण पाहूयात. आता आपण आहोत जी गोडी दिंडी तलाव आहे त्याच्या अगदी बाहेरच आपल्याला आत प्रवेश करायचा आहे. तर चला दाखवतो तुम्हाला गोडी दिंडीचं तलाव आहे.
इथं आता संरक्षणासाठी हे जाळी आता निर्माण केलेली आहे. जाण्यासाठी असा छोटासा दरवाजा आहे आणि हे पाहू शकता गोलदिंडी तलाव. हे बाराही महिने पाणी हे असतं आणि आता सुद्धा किती उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी हे तुम्ही पाहू शकता. तर गोडीदिंडी पाहायला आल्यानंतर आपल्याला एक वास्तू बघायला भेटते. तर वास्तूमध्ये नक्की काय आहे ते आपण पाहूयात. तर चला.
काय होतंय?
त्या वास्तूच्या वरी आल्यानंतर आपल्याला किल्ल्याच्या अवतीभोवतीचं म्हणजे किल्ल्याची बाहेरची जी तटबंदी आहे तिथलं छानसं असं दृश्य आपल्याला पाहायला भेटतं. इथं खूप छान असा बाहेरचा बुरुज बघायला भेटतोय. आणि इथं पाहायला गेलं तर ह्याच्यावरती पण जे खाली दरवाजासाठी दगडाचे जे हे कोंडके जे असतात ते इथं पण प्रत्येक ह्याला पाहायला भेटतात. इथं तर पाहू शकता सगळ्या ठिकाणी असे हे कोंडके आहेत. तर याच्यावरनं एक आपण अंदाज लावू शकतो की इथं दरवाजा वगैरे सारखेच थोडीशी बांधणी केलेली असावी त्या काळामध्ये. इथं पाहू शकता प्रत्येक ठिकाणी असे हे दगड पाहायला भेटतील खिडकीच्या वरती. आणि तेच एक गुप्त खोली आहे ही पाहू शकता. तर ह्या गुप्त खोलीमध्ये काय आहे थोडंसं आपण आतमध्ये जाऊन पाहूयात.
ये ये.
बोल. मित्रांनो, आताच आपण धारूर किल्ल्यामध्ये असलेली गुप्त खोली आपण त्याच्या आतमध्येच आहोत. तर ही खोली मे बी कुणालाच माहिती नसावी, कारण इथं आल्यानंतर आणि इथं येण्यासाठी जो गुप्त मार्ग आहे तो कुणालाच माहीत नसावा असं एकंदरीत कळतं. आणि आतमध्ये आल्यानंतर इथं खूप छान असं गार थंड गारवा जाणवतोय, कारण ही जी इथं एक खिडकी तुम्ही पाहू शकता, या खिडकी ओपन ठेवल्यामुळे इथून जो गार वारा येतो ना तो एकदम खूप छान असा आनंद करून जातोय आपल्या मनाला. आणि ह्याच्या खोलीचं एकंदरीत तुम्ही बांधकाम पाहिलं तर बघू शकता हे खूप जुनं आहे आणि हे चुन्यामध्ये केलेलं आहे संपूर्ण असं. आणि काही मूर्ख मंडळींनी ह्याच्या जुन्या वास्तू याच्यावर असे स्वतःची नावं वगैरे लिहून ह्या वास्तूचं जे सौंदर्य आहे ते पूर्ण क्रूर करण्यात आलेलं आहे. इथं पण पाहू शकता इतकं घाण प्रमाणात ह्या भिंती घाण करण्यात आलेल्या आहेत. आजकालची जी तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीला माझा संदेश असा राहील की ज्या जुन्या वास्तू होत्या ज्या की आपल्याला कमीत कमी म्हणजे पाहताय त्याला तर कमीत कमी तुम्ही हे तरी करू नका, त्याचा नाश तरी करू नका, कारण ह्या पुढच्या पिढीला अजून पाहण्यासाठी त्यांना राहू द्या, असंच माझं त्यांना सांगणं राहील. आणि ही सुंदर अशी खोली पाहू शकता. खोलीमध्ये आपल्याला हे असं छोटासा इथं दरवाजा पाहायला भेटतो. हे जे दरवाजाचे लाकडी दोन कोणकी ह्या दगडामध्ये टाकलं जायचं, ती एक छोटेसा हा दरवाजा मानता येईल. मला असं वाटतं की त्या काळामध्ये जे सोनं वगैरे थोडंसं असावं ते इथंच ठेवलेलं असावं, कारण हा दरवाजा पण दिसतो इथं आणि हा दरवाजा असावा आणि याच्यामध्ये मौल्यवान वस्तू ह्या ठेवलेल्या जात असाव्यात असा आपल्याला एकंदरीत अंदाज लागतो. तर खूप छान अशी खोली आहे ही, आतापर्यंत कोणीच दाखवली नसावी, आपण दाखवतोय. तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा ही खोलीबद्दल तुम्हाला काय वाटतं. पडक्या वास्तू आहेत ज्याच्यामध्येच आपल्याला एक मध्ये आल्यानंतर आपल्याला इथं हे त्या काळी धान्य साठवण्यासाठी केलेलं असावं आपण एक अंदाज लावू शकतो. आता पाणी भरलेलं आहे, पण त्या काळामध्ये नाचणी गहू ठेवण्यासाठी इथे एक आणि ह्या साईडला एक बघू शकता, इथं पण एक धान्याचं कोठार असावं असं एक अंदाज आपण लावू शकतो. थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्या एक पडक्या अवस्थेत असलेली वास्तू पाहायला भेटते. तर ही पाहू शकता, ही दोन ते तीन मजली वास्तू त्या काळात असावी, कारण ही रूमचं स्ट्रक्चर बघू शकता अजून जुनं आहे. आणि हे असे आपण आत्ताच बघितला चोर दरवाजा आणि त्याच्या थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला इथं मुघलकालीन म्हणजे मुघल जिथे ज्या ज्या किल्ल्यावर राहत होते किल्ल्यामध्ये असे स्नानगृह तलाव आपल्याला बघायला भेटायचे. त्याच्यामधलंच हे मला वाटतं एक छोटासा तलाव ज्याच्यामध्ये राणी वगैरे त्यांच्या स्नान करत असाव्यात. याच्यावरून एक आपण एक कल्पना करू शकतो. बघू शकता याचं रचना कशी आहे ती. इथं थोडंसं अजून पुढे आल्यानंतर आपल्याला पडक्या अवस्थेमध्ये असलेली ही वास्तू पाहायला भेटते, जिथं ज्या वास्तूचं पूर्णपणे पडझड झालेली आहे बघू शकता. अशी ही वास्तू होती ज्याची की आता पूर्ण पडझड झालेली आहे. आपण कल्पना पण करू शकत नाही की वास्तू काय असावी नक्की. तसंच आपण थोडंसं पुढे आल्यानंतर इथं पण आपल्याला पडक्या अवस्थेमध्ये वास्तू दिसते. त्याच्यामध्ये बघू शकता पूर्ण असे दगड खाली ढासळलेले आहेत आणि आता फक्त आता थोडंसं स्ट्रक्चर फक्त राहिलेलं आहे. आता बघू शकता याचं एकंदरीत बांधकाम कसं होतं ते. आत्ताच आपण ही पाहिली वास्तू जी की पूर्ण ढासळलेली आहे. त्याच्याच थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला हे चौकोनी आकाराचं मला वाटतं की ते ह्या त्या काळी बाथटबच असावं, जिथं राणी वगैरे ह्या स्नान करत असाव्या तिथं, आणि जी पडलेली वास्तू आहे तिथं त्यांचं चेंजिंग रूम वगैरे असावं त्या काळामध्ये. एकंदरीत जी आहे ह्याचं स्ट्रक्चर त्याच्यावरून आपल्याला असंच कळतं. आणि तसंच थोडंसं पुढं आल्यानंतर या साईडला पण काही वास्तू आहे जे की स्ट्रक्चरच त्याचं राहिलेलं इथे. बाकी सगळ्या जे वरचं स्ट्रक्चर होतं ते सगळं कोसळलेलं आहे. आणि तिथंही त्या काळातला हमामखाना असावा असं आपल्याला एकंदरीत वाटतंय. तर मित्रांनो, आज आपण आलो होतो किल्ले धारूर ह्या किल्ल्याला भेट द्यायला आणि आपल्यासोबत आज आला होता सुधीर आणि समृद्धी. हे दोघंही आपल्यासोबत आज किल्ला पूर्ण फिरायला आले होते. हे दोघंही थकले नाहीत, खूप छान पद्धतीने माझ्यासोबत किल्ला फिरले. तर सुधीर, काय म्हणायचं तुला, कसा होता किल्ला?
छान होता.
काय काय बघितलंस किल्ल्यावरती?
भुयार बघितलं, अख्खा किल्ला बघितला.
समू, तुला काय वाटतंय?
मला असं वाटतंय ह्या किल्ल्यात चोर दरवाजा तिकडं होता, कारण की इकडे नाहीच आहे.
अच्छा, कुठे होता नक्की?
तिकड तिकडं होता.
अच्छा, किल्ला कसा वाटला एकंदरीत तुला?
हे खूपच मस्त होता किल्ला आणि ह्या किल्ल्यामध्ये खूप काहीतरी ढासळलेलं होतं, पण चॅनलला लाईक
हम्म.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा,
तर thank you. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.
चला.